अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे हद्दीत आगामी काळात होणारे श्री गणेशोत्सव व ईद ए मिलाद दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रियदर्शनी मंगल कार्यालय कमलाराजे चौक अक्कलकोट येथे शांतता कमिटी गणेश मंडळ पदाधिकारी पोलीस पाटील डी जे धारक यांची मिटिंग घेण्यात आली या मिटिंगमध्ये गणेशोत्सव व ईद मिलाद कालावधीमध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच कोणतीही जातीय धार्मिक तणाव निर्माण होऊ नयेत नो डी जे नो डॉल्बी संकल्पना राबवण्यात यावी पारंपरिक वाद्यांचा वापर करावा पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा याबाबत सूचना देण्यात आल्या यासाठी आमदार सचिन कल्याण शेट्टी अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण विलास यामावर उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकोट विनायक मकर तहसीलदार अक्कलकोट राजू आडम उप अभियंता एम एस सी बी शैलेश जाधव कार्यालयीन अधीक्षक नगरपालिका पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे पोलीस निरीक्षक सुरेश शिलावार पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बागाव अमोल राजे भोसले दिलीप सिद्धे अविनाश मडिकांबे चंद्रशेखर मडिकांबे सुनील खवळे नन्नू कोरबू बाबा पाटील मल्लीनाथ महादेव पाटील इरफान दावन्ना मिलन कल्याण शेट्टी महेश इंडोळे रत्नाकर गायकवाड सद्दाम शेरीकर आदी शांतता कमिटी सदस्य गणेश मंडळ पदाधिकारी पोलीस पाटील डॉल्बी धारक हजर होते तसेच सदर कार्यक्रमादरम्यान आषाढी वारी पंढरपूर येथे बंदोबस्तात असणाऱ्या पोलिसांना जेवणासाठी अन्नदान करणारे अमोलराजे भोसले यांचा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्यातर्फे प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला कार्यक्रम झाल्यानंतर डॉल्बी न लावण्याबाबत शपथ देण्यात आली या कार्यक्रमादरम्यान दिलीप सिद्धे राहुल रुई बालाजी माशाळे शुकूर शेख विलासियामावर राजेंद्र टाकणे अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण व आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी आपले मनोगत व्यक्त केले अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका